मंगळवारी आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा पूजाविधी, मुहूर्त, चंद्रोदयाची वेळ, त्याचबरोबर आपण महत्त्वाचे काही उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन गणपती बाप्पांचे आशीर्वाद लाभतील. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashti chaturthi साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकी चतुर्थीला विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा केली जाते. दर महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केली जाते. त्या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही देखील पूजा केली जाते. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्यांना चंद्र उगवण्याची वाट पाहावी लागेल. चला तर आपण बघूयात चंद्रोदयाची वेळ काय आहे, त्याचबरोबर थोडक्यात पूजाविधी आणि या दिवशी करावयाचे महत्त्वाचे उपाय. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रताचे महत्त्व म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थी संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपासना करतो, उपवास करतो, विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनातील मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटातून ते मुक्त करतात, कोणत्याही संकटात एकटे सोडत नाहीत असे मानले जाते. तुम्ही या चतुर्थीला मनोभावे त्यांची पूजा केल्यास तुम्हाला नक्कीच शुभ फळ मिळेल व तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतील. आपण या चतुर्थीला काय काय उपाय करायचे आहे हे पाहणार आहोत, ज्या उपायांमुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे सहज दूर होतील. पंचांगानुसार ज्येष्ठ कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 25 जूनला दुपारी 1:23 सुरू होणार असून 25 जूनला रात्री 11:10 असणार आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थी चंद्रोदयाची वेळ रात्री 10:28 असणार आहे. या दिवशी भगवान श्री गणेशांना जलाभिषेक करून गणरायाला लाल जास्वंदाचे फूल व्हावे, दुर्वा व्हाव्यात, चंदन लावावे. यानंतर मोदकाचा किंवा फळांचा किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर संकष्ट चतुर्थीच्या कथेचे वाचन करून मंत्रांचा जप करावा. ओम गणगणपतये नमः, श्री गणेशाय नमः, ओम वक्रतुंड हू, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्रांचे जप अवश्य करावा. या चारही मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्रांचा किंवा चारही मंत्रांचा तुम्ही जप केल्यास निश्चितच तुम्हाला सर्व तुमच्या संकटातून मुक्ती मिळेल व तुमच्या आयुष्यात कोणतेही संकट येण्यापासून गणपती बाप्पा तुमचे रक्षण करतील.
आता आपण पाहणार आहोत या शुभयोगामध्ये काय उपाय करायचे आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या रूपात सुख दुःख येत असतात, म्हणूनच शास्त्रामध्ये सुखवृद्धी आणि समस्या निराकरणाचे उपाय सांगितले आहेत. यामध्ये व्रत आणि उपासाचे अत्यंत महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील तिथी मंगळवारी अंगारकी चतुर्थी तिथी आहे, त्यामुळे आजच्या दिवशी श्री गणेशाचे पूजन करण्याचे विधान आहे. धर्मग्रंथानुसार हे अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने गणेश आपल्यावर, आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांना सर्व इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद देतात. त्यांच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. शास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षात तसेच शुक्ल पक्षात चतुर्थी तिथी ज्या दिवशी असते त्या दिवशी तुम्ही नक्कीच बुद्धिदेवता गणपती बाप्पांची पूजा नक्कीच करावी. जर तुमच्या हातात पैसा नसेल आणि महिना संपण्याआधी तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यात गूळ तुपांचा समावेश असावा. असे केल्याने तुम्हाला धनलाभ होईल आणि आर्थिक संकटातून तुमची सुटका होईल. नोकरीत बढतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला हळदीच्या 5 पिंपळ्या अर्पण करा आणि श्री गणाधिपतये नमा, ओम गणपतये नमा या मंत्राचा जप करावा. हा उपाय 10 दिवस सतत करा. असे केल्याने श्री गणेशांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील व साधकाला नोकरीत प्रमोशन मिळू शकते आणि धनात अपार वाढ होऊ शकते. त्यानंतरचा आहे, खूप प्रयत्न करूनही व्यवसायात यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना पूजेदरम्यान गुळाचे लाडू अर्पण करावेत. असे केल्याने व्यवसायात नक्कीच निश्चित यश मिळते. मानसिक तणावापासून दूर राहण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना करावा लागत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना सुपारी अर्पण करा. फक्त सुपारी अर्पण करायची आहे, त्यामुळे तुम्हाला मानसिक तणावातून मुक्ती मिळेल. तसेच गाईला हिरवा चारा द्यावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरामध्ये नेहमी सुखशांती राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा करताना, गणपती बाप्पांची पूजा करताना त्यासोबतच हनुमानजींचे स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपती बाप्पांना उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे, फुले, दुर्वा अर्पण कराव्यात. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पांना दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपती बाप्पाला लाल सिंदूर लावल्याने मंगळदोष दूर होतो अशी मान्यता आहे, त्यामुळे हा उपाय नक्की करावा. गणपती बाप्पांना नैवेद्यात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रिय नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यात मोदक असावा. या दिवशी गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवल्याने तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात.
सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद देखील मिळतो. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी हे देखील अर्पण करू शकतो. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती बाप्पांचा श्लोक वाचून नंतर उपवास सोडावा. चंद्राला अर्घ्य द्यावे, चंद्राला औक्षण करावे, चंद्राची पूजा करून नंतर आपण अंगारकी चतुर्थी श्लोक काय आहे तो आपण बघूया. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकटहर मे देव गृहाण्यार्घ्यं नमस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थातु संपूजित विद्युतये श्रीप्रप्रसिद्ध देवेश अंगारकाय नमस्तुते. या दिवशी या प्रभावी मंत्राचा जप केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे नक्की दूर होतील. तुम्ही हे नक्की करा. विघ्नहर्ता कधीच कोणाला नाराज करत नाही व आपल्या आयुष्यात कोणतेही संकट येऊ देणार नाहीत. तुम्ही हे उपाय नक्की करा.